जोपर्यंत आईवडील आहेत ना तोपर्यंत आईवडिलांचा सांभाळ करा. ज्या दिवशी आईवडील या जग सोडून जातील ना त्यावेळेस तुम्हाला खूप पश्चाताप होईल आणि ज्या दिवशी तुम्हाला पश्चाताप होईल त्या दिवशी वेळ निघून गेलेली असेल मित्रांनो. त्यामुळे जोपर्यंत आईवडील आहेत तोपर्यंत त्यांचा सांभाळ करा, त्यांची काठी बना, त्यांना आधार द्या. एवढेच माझे दोन शब्द सांगणं आहे मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, मी राजेंद्र सुरोसे, बिंधास ब्लॉग या चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आज मी काय तुमच्यासोबत गप्पा मारायला आलेलो नाही आहे, काही तुमचं मनोरंजन करण्यासाठी आलेलो नाही आहे. तर मी आज तुमच्यासोबत मला जी माझ्यासोबत जी घटना घडली ती तुम्हाला शेअर करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, आज सकाळी मी एका मंदिरामध्ये दर्शनासाठी जात असताना मंदिराच्या बाहेर पायरीपाशी एक आजी बसली होती. तर ती आजी, मी तिथून जात असताना त्या आजीने मला असा हात केला आणि पैसे मागितले, काहीतरी मला दे म्हणले. तर मला ते पाहून अतिशय दुःख झालं. मी आईजवळ बसलो आणि आईला विचारलं, आई तुम्ही असे पैसे का मागतात बुवा, भीक का मागतात? तर त्या आजीनं उत्तर दिलं. आजी म्हटली, अरे बाळा, मी जर भीक जर नाही मागितली तर मी खाणार काय, माझं पोट कसं भरणार? तर त्या आजीला मी विचारण्याचा प्रयत्न केला, तर आजी तुम्हाला मुलं नाहीत का, तुम्ही इथं का राहतात? तर त्या आजीनं मला असं उत्तर दिलं की बाळा, मला 3 मुलं आहेत. मला ते 3 मुलं ऐकून आश्चर्य वाटलं. 3 मुलं असूनसुद्धा आजी भीक मागते मंदिराच्या समोर. तर आजीला मी विचारलं, 3 मुलं आहेत तुम्हाला, मग तुम्ही भीक का मागतात, असे इथं का बसलात? तर त्या आजीनं खूप वाईट उत्तर दिलं मला. तर त्या आजी म्हटली, अरे बाळा, मला 3 मुलं आहेत, पण त्या मुलांनी मला सांभाळलं तर पाहिजे ना. म्हणलं असं का, मुलं का सांभाळत नाहीत? तर मी आजीला विचारलं, मुलं काय म्हणजे कमवत नाहीत का, पैसा कमी आहे का मुलाकडं, का सांभाळत नाहीत तुम्हाला मुलं? तर आजीनं असं उत्तर दिलं, अरे बाळा, मोठा मुलगा डॉक्टर आहे, दुसरा सिव्हिल इंजिनियर आहे आणि जो सर्वात लहान आहे तो ZP शाळेवरती शिक्षक आहे. मला हे ऐकून धक्काच बसला. तर मी आजीला विचारलं, तर आजी त्यांच्याकडे भरपूर पैसा असेल, ती म्हणजे पैसा भरपूर आहे, बंगला आहे, गाडी आहे, सर्व काही गोष्टी. आता बंगला मोठाले बंगले आहेत म्हणजे त्यांच्याकडे सर्व काही आहे. तरी पण मी आजीला विचारलं, आजी का सांभाळत नाहीत मग? तर आजीनं असं उत्तर दिलं की आजी म्हणली, माझे तिन्ही मुलं मला म्हणतायत का आता तुला सांभाळण्यासारखी आमची परिस्थिती राहिली नाही, लेकरं आली, बायको आली, आमची नोकरी आहे, आमच्याकडं तुला सांभाळण्यासाठी काही ताकद नाही म्हणले, आमच्याकडं काही तुला सांभाळण्यासारखं काही राहिलं नाही म्हणले, म्हणजे आमच्याकडं काही उरलं नाही म्हणले तुला सांभाळायला, पैसा नाही राहिला. तर म्हणलं इतकं नोकरदार असून तुला आजी सांभाळत का नाही तर मुलं? ते म्हणले, अरे मी जाऊन पाहिलं तिन्ही मुलाकडं 2-2 3-3 महिने राहिले, पण त्या सुना आहेत म्हणले, त्या सुना मला भाकरसुद्धा देत नव्हत्या, अशा खालीवर घालून बोलायच्या.
मग एक तर याच्यावर माझ्या लक्षात आलं, विचार डोक्यात आला की माणसं लग्न करतात, लग्न झाल्यावर मुलं होतात आणि मुलाला वाढवण्यासाठी खूप काही प्रयत्न करतात, खूप कष्ट करतात, पै पै जमून एक रुपये रुपये जमून संपत्ती उभा करतात, मुलाला सांभाळतात, त्यांच्या शिक्षणासाठी खूप कष्ट करतात. एक एक वेळेस आईवडील जेवतसुद्धा नाहीत आणि मुलाला आपल्या पोट भरून खायला देतात, सांभाळ करतात मुलाचा. मुलासाठी काय नाही करीत आईवडील, तरी पण हे लोक आईवडिलांना का सांभाळत नाहीत? तर त्यांना माझं एक असं सांगणं आहे, त्या जे आईवडिलांना सांभाळत नाहीत त्या माणसाला माझं एक असं सांगणं आहे की मित्रांनो, तुम्हाला सांभाळण्यासाठी आईवडिलांनी खूप कष्ट केले आहेत, तुम्हाला मोठं करण्यासाठी त्यांनी जे नाही ते खस्ता खाल्लेले आहेत. ज्यावेळेस तुमचा आधाराची गरज आहे त्यांना, आईवडिलांना, त्यावेळेस तुम्ही त्यांना सांभाळत नाहीत, त्यांना काय वाटत असेल? कारण तुमची गरज त्यांना म्हातारपणीच भासू शकते आणि तुम्ही त्यावेळेस जर त्यांना नाही सांभाळलं तर त्यांची परिस्थिती खूप वाईट होत असते. जर तुम्ही नाही सांभाळलं तर तुमचे मुलं समजा मोठे झाल्यावर तुम्हाला विचारणारच आहेत, आपल्या आजोबा कुठे आहेत, आजी कुठे, तर त्यावेळेस तुम्ही काय उत्तर देणार? ज्या दिवशी तुमच्या मुलांना कळेल ना की तुमचे आईवडील तुम्ही मंदिरापुढं भीक मागायला सोडून दिले, सांभाळीत नाहीत, काही करीत नाहीत, घरी आणत नाही, त्यांना खर्चाला पैसे देत नाहीत, तुमच्या आईवडिलाला तुम्ही भेटतसुद्धा नाही, तुम्हाला लाज वाटते तुमच्या आईवडिलाची, तर त्या तुमच्या मुलाची परिस्थितीसुद्धा तशीच होणार आहे. तो सुद्धा एक दिवस ना एक दिवस, एक ना एक दिवस तुम्हाला मंदिराच्या पुढं सोडून आल्याशिवाय राहणार नाही मित्रांनो. त्यामुळं जे शिक्षक लोक आहेत, जे मोठाले हायफाय लोक आहेत, जे नोकरदार लोक आहेत, त्यांना माझं एक सांगण्याचं विनंती आहे, माझी विनंती आहे की तुम्ही तुमच्या आईवडिलाला सांभाळीत जा. माझ्यासमोर ही गोष्ट आली म्हणून मी तुम्हाला सांगतोय. आणि दुसरी एक अशी गोष्ट, तुम्ही म्हणता नोकरदार लोकांविषयीच का बोलतात तुम्ही, तर आज तुम्ही कुठेही पहा, शेतकऱ्याचे आईवडील तुम्हाला कुठेही असे फिरताना दिसणार नाहीत. शेतकरी दिवसभर रात्रंदिवस कष्ट करीन, पण आपल्या आईवडिलांना कुठेही असं वाऱ्यावरती सोडणार नाही. आणि असं तुम्ही दाखवून द्या की या शेतकऱ्याचे आईवडील आज त्या मुलातून वेगळं राहत आहेत, असं कधीच तुम्हाला दिसणार नाही मित्रांनो. तर माझी सर्वांना एक सांगण्याची विनंती आहे, तर आपले आईवडील आपल्यासाठी खूप काही करतात, लहानपणापासून त्यांनी आपल्या पोटाला चिमटा घेऊन आपल्याला वाढवलेलं असतं. तर त्यामुळे आपल्या आईवडिलाला तुम्ही ज्यावेळेस तुमची त्यांना गरज आहे आईवडिलांना म्हातारपणामध्ये, त्यावेळेस तुम्ही त्यांना वेगळं करू नका आणि त्यांना आधार द्या, अशी माझी एक सांगण्याची विनंती आहे. तर मित्रांनो, हे दोन शब्द तुम्हाला कसे वाटले हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत पुढच्या व्हिडिओ येईपर्यंत राम राम.